हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळेकरांना खर्चावर मिळणार सूट. अनुप अग्रवालांच्या संकल्पनेतून अनोख्या ॲपचे लोकार्पण. प्रत्येकाला दररोज कुठे ना कुठे कोणती ना कोणती वस्तू खरेदी करावीच लागते. जीवनावश्यक वस्तूंच्या खरेदीसोबतच आरोग्याच्या समस्येमुळे हॉस्पिटलमध्ये दाखल होणे, मेडिसिनवर अमाप खर्च होणे हे सारे टाळता येणे शक्य नसले तरी धुळे महानगरातील सर्वसामान्य नागरिकांची ही मूलभूत अडचण विचारात घेता आपण अनोखी शक्कल लढवून स्वतंत्र ॲप डिझाईन केले आहे. या ॲपच्या माध्यमातून धुळेकरांना सेवा व खरेदीवर भरघोस डिस्काउंट मिळणार असून हे ॲप आजपासून धुळेकरांच्या सेवेत समर्पित करीत असून ते पूर्णतः मोफत असल्याची माहिती भाजपाचे माजी शहर जिल्हाध्यक्ष तथा विधानसभा शहर प्रमुख अनुप अग्रवाल यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
दिवस विजय दिवस आणि आमचे नेते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा जो वाढदिवस होता, तो सेवा सप्ताह म्हणून आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने आज धुळेकर जनतेसाठी डिस्काउंट ॲप आपण लॉन्च केलेला आहे. याच्यात हॉस्पिटलपासून, शू दुकानापासून, सलूनपासून, तर ट्रॅव्हल्सपासून, किराणा दुकानपासून, कापड दुकानापर्यंत, मॅचिंग सेंटरपासून प्रत्येक गोष्टींचं या ठिकाणी आपण समाविष्ट केलेलं आहे. याच्यावर मोठ्या प्रमाणावर डिस्काउंट आहे. खरेदी भरपूर करायची पण पैशांची चिंता असते, परंतु आता माझ्या धुळेकर नागरिकांना ती चिंता सतवणार नाही. मोठ्या प्रमाणावर या ॲपच्याद्वारे सर्वांना डिस्काउंट मिळणार आहे आणि ते ॲप आज आपण लोकांसाठी लॉन्च केलेलं आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या 10 दिवसात सरळ शिक्षण ॲप पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी बायजूसच्या धर्तीवर, जसं बायजूस ॲप आहे, त्याच्यात ऑनलाईन टीचर्स शिकवतात, त्याच्यापेक्षाही चांगलं ॲप आपण या ठिकाणी लॉन्च करत आहोत. बायजूस ॲपला जवळपास 7,000 रुपये फी असते. हे फ्री ऑफ कॉस्ट आपण त्या ठिकाणी जनतेला उपलब्ध करून देणार आहोत आणि हे ॲपची लॉन्चिंगसुद्धा या 10 दिवसात आपल्या माध्यमातून.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.